मुस्लिम Pusad युनिटतर्फे आज बाजार समिती इथे आलेला आहो. आज शोकांतिकाची गोष्ट म्हणजे एक आहे की आपल्या पुसदला आमदार असून आणि आपले जे वसंतराव नाईक, सुधाकर नाईक आपण म्हणतो कृषीभूषण, आज त्यांचे जे घराणं आहे इंद्रनील भाऊ नाईक, हे स्वतः इथं आतापर्यंत आले नाही. का नाही आले हे आम्हाला त्यांना जाब विचारायचा आहे. हे लोक पाच दिवसापासून आज इथे उपोषणाला बसलेले आहे, यांच्यावर काय ॲक्शन घेतली, का ॲक्शन घेण्यात येत नाही आहे, हे आम्हाला त्यांना विचारायचे आहे. एक लाजीरवाणी गोष्ट आहे. आज वसंतराव नाईकांना पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण देशात नाव केलेलं आहे. आज त्यांच्या या पुसद शहरामध्ये जर उपोषणाला जर शेतकऱ्याचे कर्मचारी जर बसत असेल तर त्यांचे पगार होत नसेल. आज आठ महिन्यापासून सहा महिने, जवळपास आठ सात महिने झाले त्यांची पगार नाही आहे. त्यांनी काय खायचं आणि काय खावायचं? लेकराला आज आपल्याला माहिती आहे शाळेमध्ये किती पैसे लागतात, काय लागतात. त्यांना पगार नाही द्यायची. जे इथले कर्मचारी आहे, अधिकारी आहे, ते खुर्च्यावर बसून चहा घेतात, पाणी पितात, सगळे करतात, पण इथल्या या कर्मचाऱ्याला पगार का नाही आहे? मग आज सहा सहा महिन्यापासून यांना पं पगारीपासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. याचे कारण काय? एक ते एक आम्ही हे विचारायचं आहे त्यांना. आज जवळपास पाच दिवसापासून इथले कामकाज सगळं बंद आहे. शेतकऱ्यांना काय करायचं? जर शेतकऱ्याचा मालच विकला गेला नाही तर त्यांना उदरनिर्वाह, त्यांचा उदरनिर्वाह कसा होईल? तर यांच्या पगारीचं काय होईल? आमदार साहेब, तुम्ही एक तरी इथे व्हिजिट करा. आज पाच दिवस झाले, तुम्ही तर पुसदला असालच, एकदा तरी इथे येऊन जा, या कर्मचाऱ्याचं काहीतरी करा. आपण मग बघितलेला इथले अध्यक्ष, त्यांना कंटाळून त्यांनी राजीनामा दिला. हेच कारण आहे सगळ्या गोष्टी. त्यांचं राजीनामा द्यायचं बी कारण हेच आहे. त्यांच्या फेवरचा माणूस असला तरी इथं ठेवायचं, नाही तर नाही ठेवायचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यांना जे आपले इथे आत्ता जे संजय संभाजी हमद यांचे मरण पावलेले आहे, पण यांना यांचे पैसे आतापर्यंत तिथं जमा का नाही केले? ते एक शोकांतिकाची गोष्ट आहे. त्यांच्या पत्नीचा उदरनिर्वाह कसा होईल, त्यांच्या लेकराचा उदरनिर्वाह कसा होईल, त्यांनी का नाही केले? यांचे जे कर्मचारी इथले आहे त्यांचे जे वार्षिक आपण जे कर्मचारी भत्ता भरतो ते आतापर्यंत का नाही भरण्यात आला? ते पैसे कुठे गेले, कोणाच्या खिशात गेले का? याचा आम्हाला खुलासा द्या ना. आम्ही फक्त खुलासा मागवलो, यांच्या पैशाचं केलं काय? आता आपण म्हणतो बाजार समिती भरपूर चांगली चालली आपल्या पुसदची, मग कर्मचाऱ्याचा पगार का नाही आहे? कर्मचाऱ्याचा पगार झाला पाहिजे. आम्ही काल इथे बहुतेक काही लोक आले होते, त्यांना इथले सचिवांनी काहीतरी आश्वासन दिलं, लेटर देतो म्हणून. ते लेटर आतापर्यंत देण्यात नाही आलं. जवळपास बारा तेरा घंटे होऊन गेले त्या गोष्टीला, ते लेटर पण नाही देण्यात आलं. का देण्यात नाही आलं लेटर? तुम्ही उत्तर द्या ना आम्हाला. आम्ही समिती मार्फत एवढंच सांगतो तुम्हाला एम I युनिटकडून की यांना तुम्ही यांचे दोन ते तीन दिवसात पगार हे करा. त्यांनी आठ तारीख दिली म्हणतात, आठ तारीख कशाला? पैसे गोळा करायसाठी लागतात का? पैसे तर तुमच्याजवळ असाल ना, त्यांना तुम्ही तुमचा पगार द्या, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू आणि गेटवर उपोषणाला बसू.